गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर भिंतीला पाहत असणार तर त्याचा कलर केला आहे, त्याच्याकडे पाहू नका भिंतीकडे. तर महत्त्वाचं सांगायचं मनामध्ये आहे खूप दिवसापासून की सांगा सांगा, पण सांगणं काही होत नव्हतं. पण आज फायनली फायनली तो दिवस आला सांगण्याचा की काय मनामध्ये असतं. प्रत्येकाच्या असतं म्हणा, असं नाही की माझ्याच आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही टेन्शन, दुःख ह्या गोष्टी असतातच असतात. तसंच माझ्या पण मनात खूप टेन्शन टेन्शन चाललं असतं. तर काय माहिती का, समोरचे व्यक्ती असे असतात ना, म्हणजे त्यांच्या मानसिकता एवढी खराब झालेली असते की अजिबात त्याचा विचार करू शकत नाही आपण. ते दिसायला, सांगायला, प्रदर्शन करायला तेवढ्यातच माहीर असतात, पण ते मनामधून तसे नसतात. तर काय असतं ना, लोकांकडे चार पैसे का असले का त्या चार पैशाचा एवढा ऊत, एवढा माज असतो का विचार करायचं कामच नाही. पैसे आहेत असं दाखवण्याचा त्यांचा काय, ते शब्द मला वापरता पण येत नाही, कारण आपल्याकडं नाही म्हणून आपण तसं वागत नाही. पण समोरचे असे काही व्यक्ती असतात ना की त्यांच्याकडे खूप पैसा आहे, ते खूप काही करू शकतात, खूप कोणाला बोलू शकतात, खूप कोणाचा अपमान करू शकतात, खूप कोणाला इमोशनल ब्लॅकमेल करू शकतात. असे कमी दिमागाचे लोकांची ना अजिबात कमतरता नाही आहे कुठे. पण दिसत नाही आहे की ते तसे आहेत म्हणून ते असे वागतात का ते आज खूप चांगले आहेत, खूप समजदार आहे. पण कसं असते माहिती आहे का, एकदा का माणसाची चव गेली ना की ती चव गेली, परत रिटर्न चव येत नाही आहे, बरोबर की नाही? एकदा का आपण स्वतःचं चव डावलली ना की ती चव ना परत ती चव येत नाही आहे. त्याच्यासाठी कोणासोबत पण बोलताना विचार करून बोलायचं. अजिबात आपली जीभ आहे म्हणून कुठे पण नाही लांबवत बसायचं, काही पण नाही बोलत बसायचं. कारण एकदा कोणी ऐकतं, दोनदा ऐकतं, तीनदा ऐकतं, पण ते वारंवार कोणी ऐकत नाही आहे. हे तर हे तर एकदम म्हणजे क्लिअर आहे, कुणाचं पण आहे, ते लहान लेकरू का असेना, आपण एकदा त्याला ओरडू, दोनदा ओरडू, तीनदा ओरडू, चौथ्यांदा तोच आपल्यावर रिटर्न ओरडतो. तसं प्रत्येकाचं आहे की एकदा सन्मान केला, दोनदा केला, तीनदा केला तर ते एकदम डोक्यावर बसल्यावानी वाटतं आहे की आपण एकदा काही इज्जत केली तर ते आपली बेइज्जती करायलाच तयार आहे. आणि माणूस कसं आहे, बेइज्जती ऐकून ऐकून किती कितीक दिवस ऐकेल, हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे की ऐकून ऐकून माणूस किती वेळ ऐकून घेणार कोणाचं. एकदा ऐकेल, दोनदा ऐकेल, तीनदा ऐकेल, बोलायचं माफी मागायची, बोलायचं माफी मागायची, ह्या गोष्टीला काहीच अर्थ नाही आहे बरं का. म्हणजे ते म चुकणाऱ्याची चूक नसते, ते माफ करणाऱ्याची चूक असते असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की यानंतर ना कोणाला माफच करायचं नाही आहे. एकदा माफ केलं, दोनदा केलं, तीनदा केलं, चारदा केलं, ते वारंवार माफ करणं म्हणजे तो माणूस मुद्दामने आपल्याला त्रास देतो तसं. तर ह्या गोष्टीचं उद्देश असंच आहे की एकदा दोनदा माफ करणं ठीक आहे, पण वारंवार कोणाला माफ करणं हे ना ते माफ करणं नाही म्हणलं जात, त्याला चान्स देणं म्हणलं जातं. त्याला परत संधी दिली जाते की बाबा हां करा मला परेशान, हां करा मला तंग, करा मला, दे आम्हाला त्रास, अशा गोष्टी असतात. त्याच्यासाठी यांना विचार केला की यानंतर माफीला माफीच नाही आहे. कारण माणूस चान्स देतो म्हणजे त्याला सुधारण्यासाठी चान्स देतो. चान्स याच्यासाठी देत नाही की परत तो तशा चुका केल्या पाहिजे, परत त्याने तसंच वागलं पाहिजे. कारण एकदा दोनदाच होतं ते, नेहमी नेहमी नाही होत. आणि एकदा का आपला वागणूक समोरच्याला समजली ना की तो कुठल्याही परिस्थितीत आपल्यावर भरोसा करत नाही. एवढं तर नक्कीच आहे की एकदा का आपण त्याला ओळखलं की नाही बाबा हा व्यक्ती ह्या पद्धतीचा आहे, याच्यावर विश्वास करायला लायकचा नाही आहे हा, तर माणूस कुठल्याही परिस्थितीत त्याच्यावर विश्वास करत नाही. मग तुम्ही लाख त्याच्या पाया पडे ना, तुम्ही पाया पण पडले ना तर त्याला अर्थ येत नाही आहे. कारण तो फक्त आणि फक्त नाटक करतो, फक्त दाख दाखवण्याचा प्रयत्न करतो की तो सुधारला, पण ते सुधरत नाही आहे. ते त्याच्या अंदरूनीच ते गुण असतात. समोरच्या व्यक्तीला परेशान करणं, ब्लॅकमेल करणं, समोरच्या व्यक्तीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी लेखणं. काय कमी लेखणं हे त्याचं हे असते, उद्दिष्ट असते की याला कमीच लेखायचं, फक्त गोड बोलून कमी लेखायचं. पण ते कसं असतं, एकदा दोनदा ठीक आहे, पण ते एकदा का लक्षात आलं आपल्याला की माणूस सतर्क होतो, हुशार होतो की नाही गड्या हा माणूस अशा व्यक्ती स्वभावाचा आहे आणि याच्यापासून आपल्याला कधीही धोका आहे, त्याच्यासाठी आपण याच्या लांब राहिलेलं ते केव्हाही बरं. तर अशा काही गोष्टी असतात की अशा खूप साऱ्या गोष्टी घडल्यात की त्यांना एकदा दोनदा तीनदा माफ काय केलं का ते तसेच झालेत आणि ते जसं काय डोक्यावर बसल्यावानी वाटतं आहे आता आम्हाला. मला तर असं वाटतं की आम्ही माझ्या डोक्यावर बसले आहेत ते आणि त्यांना थोडंसं का मी आदर दिला, सत्कार दिला, मानसन्मान दिला तर ते माझ्या डोक्यावर बसल्यावानी वागत आहे. कारण प्रत्येक गोष्टीला सीमा असते, लिमिट असते, काहीतरी मर्यादा. त्यासाठी सांगते की कुणाला बोलताना, कुणाचा अपमान करताना थोडंसं विचार करून बोला, थोडासा विचार करा की आपण समोरच्या व्यक्तीला काय बोलतो आहे, काय नाही बोलत आणि त्याचं त्याच्यावर काय परिणाम पडेल ह्या गोष्टीचा पण भान ठेवून बोला समोरच्या व्यक्तीला. तर एवढंच बोलायचं होतं. आणि कोण बोललं, काय बोललं, मला किती कोणापासून त्रास झाला हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. एवढंच होतं की व्हिडिओ मागे पुढे टाकण्यात होतो, मा काढण्यात होतो, थोड्याशा गोष्टी वेगळ्या डोक्यामध्ये चालतात, त्याच्यामुळे व्हिडिओ काढणं होत नाही. तर त्यासाठी मनापासून सॉरी म्हणते, माफी मागते की कंटिन्यू व्हिडिओ टाकणं होत नाही, कंटिन्यू व्हिडिओ काढणं होत नाही. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.